भारतीय जनता पार्टी सांगली ग्रामीण जिल्हा कोअर कमिटीची बैठक उच्च व तंत्रशिक्षण मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली. यावेळी भाजप सांगली जिल्हाध्यक्ष माननीय सम्राटबाबा महाडिक यांनी संपूर्ण जिल्ह्याचा आढावा मांडला. यावेळी आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुका याबाबत सविस्तर चर्चा करून नियोजन करण्यात आलं. संघटन बळकट करणं, कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत करणं, भाजप सरकारच्या योजनांचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवणं, विजयश्री मिळवण्यासाठी रणनीती ठरवणं यावर विशेष भर देण्यात आला. सांगली जिल्ह्यातील प्रत्येक निवडणुकीत भारतीय जनता पार्टी भक्कम ताकदीने लढणार असून जनतेच्या आशीर्वादाने विजयी होणार याचा निर्धार या बैठकीत व्यक्त करण्यात आला. यावेळी कोअर कमिटीचे सदस्य उपस्थित होते. आमदार माननीय सत्यजित भाऊ देशमुख, माजी आमदार माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी आमदार माननीय भगवानराव साळुंखे, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय राहुलदादा महाडिक, माजी अध्यक्ष माननीय दीपक बाबा शिंदे, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय संग्राम भाऊ देशमुख, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय चिमन भाऊ डांगे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय अमरसिंह देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी सभापती माननीय ब्रह्मानंद पडळकर, जिल्हा सरचिटणीस माननीय विलास काळेबाग, माजी अध्यक्ष माननीय राजाराम गरुड, वैद्यकीय आघाडी प्रदेश उपाध्यक्ष माननीय रवींद्र आरळी, माजी नगरसेवक माननीय विक्रम पाटील, माजी नगरसेवक माननीय अनिल बाबर, माननीय सुनील पाटील, माननीय मिलिंद कोरे उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.